रिसोड शहरातील पूर्वेश्वर नगर बनले समस्यांचे माहेरघर. रहिवाशांचे लेआउट मालक व नगरपालिकाच्या विरोधात बोंबाबोंब धरणे आंदोलन. रिसोड शहरातील पुरेश्वर भागातील नागरिक समस्येच्या विळख्यात सापडले असून लेआउट मालक व नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळे पुरेश्वर भागातील समस्यांनी कळस गाठला असून त्याविरोधात या भागातील रहिवाशांनी दिनांक 13 जून 2024 रोजी गुरुवारी सकाळी 10 वाजता बोंबाबोंब धरणे आंदोलन करून रिसोड नगर परिषद व लेआउट मालक यांचा निषेध केला. पूर्वेश्वर भागातील नागरिकांनी लेआउट मालक यांच्याकडून मागील काही वर्षापूर्वी प्लॉट खरेदी करून बांधकाम केले. त्यावेळी सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देऊ असे आश्वासन लेआउट मालक यांनी पूर्वेश्वर भागातील नागरिकांना दिले होते. परंतु बरीच वर्ष उलटूनही पूर्वेश्वर भागात कोणत्याही प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध होत नसल्याने रिसोड नगर परिषद व लेआउट मालक यांचा निषेध म्हणून नागरिकांसह महिलांनी बोंबाबोंब धरणे आंदोलन करून आपला रोष व्यक्त केला. पूर्वेश्वर भागातील नागरिक समस्येच्या विळख्यात सापडले असून पहिल्याच पावसाने पूर्वेश्वर भागाला तलावाचे स्वरूप आलंय. पूर्वेश्वर भागात जागोजागी पडलेल्या खड्ड्यात दुर्गंधीयुक्त पाणी साचून या भागातील नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झालाय. पूर्वेश्वर भागात जाणाऱ्या रस्त्यावर जागोजागी खड्डे पडल्याने अनेक वेळा दुचाकींचे अपघात झाले असून त्यामध्ये अनेक नागरिक, महिलांसह मुलं जखमी झाली आहेत. पूर्वेश्वर भागात संबंधित प्रशासन व लेआउट मालक यांनी सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात यासाठी नागरिकांसह महिलांनी बोंबाबोंब धरणे आंदोलन करून परिसर दणाणून सोडला होता. आमच्या मागण्यांचा गांभीर्याने विचार करावा, अन्यथा रिसोड नगर परिषदेवर व लेआउट मालक यांच्या विरोधात जिल्हाधिकारी वाशिम यांच्याकडे तक्रार करणार असल्याचं यावेळी नागरिकांसह महिलांनी सांगितले. यावेळी बोंबाबोंब धरणे आंदोलनात अमोल बोडखे, शिवाजी कंवर, रुद्राप्पा चौरे, राजेश काळबांडे, रमेश भिंगे, पंजाब ज्योती, शेषराव कानकटाऊ, संतोष जाधव, सीताराम बोंडे, दीपक महाजन, संदीप डोईफोडे, सचिन मोरे, शिवाजी देशमुख, उमाकांत काष्टे, बद्रीनारायण चोपडे, रंगनाथ गव्हाणे, सुभाषराव खानजोडे, भगवान चोपडे, महेश सरनाईक, रवी चोपडे, विलास सरनाईक, पल्लवी वानखेडे, वंदना भिंगे, किरण कंवर, कमल खानजोडे, वैजयंती नरवाडे, ज्योती सांगळे, रंजना बल्लाळ, दीपाली बोडके, वर्षा जाधव, जया डहाळके, अर्चना काष्टे, रोशनी मोरे, गीता गायकवाड यांच्यासह पूर्वेश्वर भागातील नागरिकांसह 70 ते 80 महिला सहभागी झाल्या होत्या. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.
नमस्कार, माझं नाव किरण शिवाजी कंवर. आज आमच्या पूर्वेश्वर कॉलनीमध्ये पाण्याची योग्य विल्हेवाट होत नसल्यामुळे जागोजागी पाणी साचलेले आहे आणि त्यामुळे सगळीकडे घाणीचे साम्राज्य उभे राहिलेले आहे. त्यामुळे पूर्वेश्वर नगर येथील आम्हा नागरिकांचे आरोग्य हे धोक्यात आलेले आहे. तसेच येथील रस्त्याची अतिशय दयनीय दुरावस्था झाली आहे. त्यामुळे येथे वाहनेच तर काय, पायीसुद्धा चालण्यासाठी खूप त्रास होत आहे.
तसेच आमच्या कॉलनीमध्ये नळाची व्यवस्था नसल्यामुळे आम्हाला पिण्याच्या पाण्याची सुद्धा खूप अडचण भासत आहे. वारंवार मागण्या करूनही प्रशासनाने आणि इतरांनी, नगरपालिकेने आमच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आम्हाला आज इथे आंदोलनास नाईलाजाने बसण्याचे भाग पडले आहे. त्यामुळे सर्वांना अशी नम्र विनंती की प्रशासनाने आमच्याकडे लक्ष द्यावे व आमच्या मागण्या पूर्ण कराव्या.
बोडके, स्थानिक पूर्वेश्वर कॉलनीतील रहिवासी असून गेल्या 5-6 वर्षापासून कॉलनीमध्ये राहत आहे. नगर परिषदने ज्या सुविधा कॉलनीला द्यायला पाहिजे त्या सुविधा कोणत्याही प्रकारच्या इथे दिलेल्या नाहीत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की जे सांडपाणी रिसोड शहराच्या अर्ध्या रिसोड शहराचं सांडपाणी इकडे येते ते सर्व आमच्या कॉलनीमध्ये घुसते. अंतर्गत रस्ते तसेच नाल्या ह्यासुद्धा नगर परिषदने तसेच आमच्या मालकांनी सुद्धा इथे कोणत्याही प्रकारच्या याची तरतूद करण्यात आलेली नाही. हा माझ्या मागे कॉलनीचा मुख्य रस्ता आहे, तिथून माणसाला पायी चालता येत नाही. पावसाळ्यात जर घरातील वयस्कर माणसं हे ते जर बाहेर वगैरे जायचं असेल तर त्यांनी या इथून कसं जावं हा मोठा प्रश्न आमच्यासमोर आहे. त्याचबरोबर जागेची आमची जी ओपन स्पेस आहे, खुली जागा, हिचं सौंदर्यीकरण हे सुद्धा कोणत्याही प्रकारचं करण्यात आलेलं नाही. हा परिसर थोडासा असं वाटत आहे की आपण स्वातंत्र्याच्या मागे 50 वर्ष आहो असंच या परिसरामध्ये राहताना वाटत आहे. तर या आजच्या या धरणे आंदोलनामुळे आम्ही नगर परिषदेसमोर एकच मागणी करत आहे की आमच्या ज्या समस्या आहे यांचं कायमस्वरूपी आपण याचा तोडगा काढावा अशी मी कॉलनीच्या वतीने सर्वांना विनंती करतो.